कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
या व्हिडिओत दिसणारी व्यक्ती तुम्ही सोशल मीडियावरती याआधीही पाहिली असेल. ही व्यक्ती म्हणजे Reel Star Surendra Patil. काही दिवसांपूर्वी मानपाडा पोलीस ठाण्यामध्ये पोलिसांच्या खुर्चीत बसून रील बनवल्याप्रकरणी तो वादाच्या भोवऱ्यात सापडला होता. या प्रकरणी त्याच्यावरती कारवाई देखील करण्यात आली होती. मात्र आता या Reel Star Surendra Patil याचा आणखीन एक कारनामा समोर आलाय. पुण्यातील एका तरुणीला मुंबई एअरपोर्टमध्ये एअर हॉस्टेस म्हणून काम लावण्याचं आमिष दाखवून ऑफिसमध्ये बोलवून बलात्कार केल्याचा आरोप एका पीडित तरुणीने केलाय. एकंदरीतच हे प्रकरण नेमकं काय आहे पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. Reel Star Surendra Patil याच्यावरती बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. माहितीनुसार पुण्यात राहणारी तरुणी एअरपोर्टमध्ये एका खासगी विमान कंपनीमध्ये एअर हॉस्टेस म्हणून काम करत होती. महिन्याभरापूर्वी ती इंस्टाग्राम चेक करत असताना तिला सुरेंद्र पाटील याचा एक रील दिसला. तो तिनं एक नॉर्मली लाईक केला. त्यानंतर सुरेंद्र पाटील यानं तिच्याशी संपर्क साधण्यास सुरुवात केली. त्यानंतर तरुणीचा विश्वास संपादन करून तिचा मोबाईल नंबर मिळवला. तरुणीला मुंबईमध्ये एअर होस्टेसची नोकरी हवी होती. तिनं ती इच्छा सुरेंद्र पाटील यांना बोलूनही दाखवली. सुरेंद्र पाटील डोंबिवलीत राहायचे, त्यामुळे तरुणीला मुंबईत एअरपोर्टमध्ये एअर होस्टेसची नोकरी मिळवून देतो असं आमिष दाखवून कागदपत्र घेऊन डोंबिवली येथे ऑफिसमध्ये बोलवलं. तरुणी ठरल्याप्रमाणे ऑफिसमध्ये येताच त्याने एका खोलीमध्ये तिला जाण्यास सांगितलं. एकांत साधून सुरेंद्र पाटील यानं बंदुकीचा धाक दाखवून तिच्यावरती बलात्कार केल्याचं बोललं जातं. या प्रकरणी कुठे सांगितल्यास तुझ्या आई वडिलांना ठार मारेल अशी धमकी देखील सुरेंद्र पाटील यांना दिल्याचा आरोप तरुणीनं केलाय. एवढंच नाही, काही दिवसानंतर कागदपत्र घेण्याच्या बहाण्याने पुन्हा या तरुणीला सुरेंद्र पाटील यांना डोंबिवलीला बोलवलं. ऑफिसमध्ये येताच या सुरेंद्र पाटीलनं तिच्यावरती बलात्कार करण्याचा प्रयत्न केला. मात्र तरुणीनं विरोध करताच सुरेंद्र पाटील याने तिच्यावरती चोरीचा आळ घेतला. तिला नग्न करून तिची झडती घेत अश्लील कृत्य केलं. सुरेंद्र पाटील याच्या ड्रायव्हरने देखील तिला नग्न करून तिच्यासोबत अश्लील कृत्य केल्याचा आरोप पीडित तरुणीनं केलाय. या प्रकरणी पीडितेनं मनपाडा पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीनुसार मनपाडा पोलिसांनी गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल झाल्याची माहिती मिळताच सुरेंद्र पाटील सध्या फरार झालाय. दरम्यान सुरेंद्र पाटील हा बांधकाम व्यावसायिक असून तो प्रसिद्ध रील स्टार आहे. याआधी देखील त्याच्या काही रील्समुळे तो वादाच्या भोवऱ्यात सापडला होता. आता या प्रकरणामध्ये आणखीन काय काय समोर येतंय, सुरेंद्र पाटील हा पोलिसांच्या हाती लागल्यानंतर आणखीन कोणत्या गोष्टी समोर येत आहेत हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.